गुंडाकडून बीड जिल्ह्यात गुंडगिरी किंवा दहशतीचं वातावरण निर्माण केलं जात आहे याला प्रशासन ही तेवढच जबाबदार आहे जेवढे लोकप्रतिनिधी जेवढे गुंडगिरी करणारे लोक जबाबदार आहेत तेवढेच पोलीस प्रशासन तेवढच जबाबदार आहे या घट मसाजोग येथील घडलेली गत घटना अपहरणची घटना घडल्यानंतर पोलीस प्रशासनाला सुद्धा प्राचारण करण्यात आलं होतं परंतु पोलीस प्रशासनानं या घटनेकडे गांभीर्यानं न पाहिल्यामुळं पुढील घटना घडली गेली आहे आणि ही घटना जेव्हा घडल्यानंतर बीड जिल्ह्यातला एकही नेता त्या ठिकाणी गेला नव्हता मासाजोग ठिकाणी गेला नव्हता परंतु संघर्ष होता मनोज धरंगे पाटील जेव्हा या घटनेची माहिती मिळताच मासाजोग या ठिकाणी आले संपूर्ण घटनेची माहिती घेतली आणि तेव्हा कुठेतरी पोलीस प्रशासन हे हादरलं आणि आरोपीच्या अटकेसाठी निघालं असं असताना सुद्धा अशा या गुंडगिरीला आळा घालण्यासाठी आज संपूर्ण बीड जिल्हा बंद करण्यात आला होता तसेच अंबाजोगाई जिल्हा अंबाजोगाई सुद्धा सकल मराठाच्या बांधवाकडून बंद करण्यात आला होता आणि आज अंबाजोगाई शहरात कोणताही अनुचित प्रकार न घडता व्यापाऱ्यांनी नागरिकांनी सर्वांनी स्वयं बंद पाळून या घटनेचा निषेध केलेला आहे आणि आपल्यासोबत आता सध्या सकल मराठा समाजाचे पदाधिकारी समन्वयक आहेत आपण त्यांच्याशीच जाणून घेऊया आज अंबाजोगाई शहर चक्क संपूर्ण बंद पाहावास मिळालं का वाटते आपल्या या ठिकाणी संतोष नाना अण्णा देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ अंबाजोगा हो तालुक्यातील सकल मराठा बांधवाने या ठिकाणी त्यांच्या हत्येच्या निषेधार्थ बंद पाळलेला आहे या ठिकाणी मी सर सकल समाजा बांध सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं मी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा आणि एकनाथबाई शिंदे यांना सांगू इच्छितो की आमचा बीड जिल्हा आता बिहारच्याही पुढे गेलेला आहे आणि बिहारच्याही पुढे जात असताना आमच्या बीड जिल्ह्याला आता परळीची दहशत एवढी आता आम्हाला बेडसवायला लागलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये आज आमचे सरपंच आदरणीय अण्णा यांचं अपहरण करून त्यांना एवढा बेकार मार देऊन त्यांचा त्या ठिकाणी मर्डर करण्यात आलेला आहे येणाऱ्या काळामध्ये या बीड जिल्ह्यातला कोणताच प्रतिनिधी सुरक्षित राहतो की नाही आता असं एक समाज बांधवाच्या मनामध्ये एक भीती वाटायला लागलेली आहे या ठिकाणी जवळच असलेले आमचे परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजयजी मुंडेसाहेब केज मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुडा माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर आष्टीचे आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस आणि गेवराईचे आमदार आदरणीय विजयराजे पंडित व या बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आणि या बीड जिल्ह्याच्या लाडक्या नेत्या आदरणीय पंकजाताईजी मुंडे येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही जर हा विषय हा निषेध जर आपण विधिमंडळामध्ये लोकसभेमध्ये जर मांडला नाही तर येणाऱ्या काळामध्ये पडळीची जी दहशत आहे ही दहशत आमदारांचं सुद्धा अपहरण करून त्यांच्या सुद्धा जीवाला धोका होऊ शकतो असं भय आता या अंबाजोगाव तालुक्यातील बीड जिल्ह्यातील लोकांना भेडसवायला लागलेला आहे कारण ही धिंगशाही ही आतंकशाही आता सर्वसामान्य माणसाला आता जगावं की मारावं या स्टेपवर नेऊन आम्हाला पोहोचलेली आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व अजितदादा पवार असतील व एकनाथरावजी शिंदे साहेब असतील यांना आम्ही या सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं अशी विनंती करतो की या जिल्ह्याचा येणाऱ्या काळामध्ये जो पालकमंत्री असेल तो सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारा असावा सर्व साधी धर्माला सोबत घेऊन जाणारा असावा जो कायद्याच्या नियमामध्ये निवडून आलेला असावा ज्याला कायदा मान्य असावा ज्याला कायद्याचं राज्य बीड जिल्ह्यामध्ये आणायचं असा पालकमंत्री बीड जिल्ह्याला द्यावा त्यावेळेस हे जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांची ज्या मनामध्ये जी भय आहे ते निघून जाईल नाहीतर येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्ह्यात राहावं की नाही जसं ज्या पद्धतीने परळी शहरामध्ये परळी तालुक्यामध्ये वेगवेगळ्या वेग समाजाची लोक राहतात त्या ठिकाणी परवाच ज्या दिवशी संतोष अण्णा देशमुखांचा या मर्डर झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणचे चा चांगले व्यापारी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांसोबत ज्यांनी खांद्याला खांदा लावून काम केलं त्यांच्या मुलाचं अपहरण झालं साडे बारा तेरा लाख रुपये दिल्यानंतर त्यांच्या अमोल दुबे का अतुल दुबे, दुबे त्यांना सोडण्यात आलं म्हणजे परळीची दहशत आता एवढी मातलेली आहे की सहकार्य करणाऱ्या माणसाला सुद्धा अपहरण केलं जातं म्हणून या ठिकाणच्या सर्व विधानसभा आमदारांना विधान परिषद आमदारांना राज्यसभेच्या खासदार असतील लोकसभेचे खासदार असतील येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर सुद्धा ही वेळ येते की काय अशी आता भेटी आम्हाला निर्माण झालेली आहे जोपर्यंत तुम्ही हा आवाज विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये मांडत नाहीत आणि हत्या केलेल्या आरोपींना व त्यांना सहकार्य केलेल्या करणाऱ्या सहकार्यांना जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर अटक करत नाही त्यांची धिंड काढत नाही तोपर्यंत सर्वसामान्य माणसाच्या मनाबद्दल आता भय मरणार नाही एवढे बोलून मी दोन शब्द संपव सरपंच संतोष देशमुख यांना अतिशय क्रूरपणे मारलं गेलं आणि त्याच्यामध्ये मी काल परवाची एक मीडियामध्ये बातमी पाहिली पालकमंत्र्यांना काही पत्रकार विचारू लागले की ही घटना घडते तर पालकमंत्री म्हणलं की अशा घटना सगळीकडे घडतात म्हणजे एखादा आमच्या बीड जिल्ह्याचा पालकमंत्री इतक्या लाईटली सांगतो की अशा घटना तर सगळीकडेच होतात म्हणजे हे नवी ना नाही का म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं होतं की हे जे झालंय ते योग्य आहे का तुम्ही समर्थन करताय का अहो त्या गोष्टीचा तुम्ही विरोध केला पाहिजे आज लोक गावचा एक लोकप्रतिनिधी होता सगळ्यांचं सर्व गोरगरीबांचं काम करणारा एक माणूस होता आणि त्याला इतक्या क्रूरपणे मारलं जातं आणि पालकमंत्र्यांचे हे उद्गार म्हणजे आम्हाला लाज वाटायला लागली हे आमचे पालकमंत्री एक म्हणायचे पालकमंत्र्यांनी म्हणायला पाहिजे होतं जे आरोपी आहेत ज्याचे माझे सहकारी असले तरी चालतील पण त्याला ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे ताबडताब त्यांना अटक झाली पाहिजे हे त्यांचे उद्गार अपेक्षित सांगितलं की या घटनेचा निषेध केला त्यांनी आणि त्यांनी सांगितलं हे, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेण्यात यावं आम्हाला पालकमंत्र्यांचा हेच हाच आदर्श पालकमंत्र्यांनी आमच्या समोर ठेवावा की तात्काळ त्याच्यावरती कारवाई करावी जेवढे आरोपी तेवढ्यांना अटक करावी आणि त्यांना शिक्षा द्यावी कायदा व्यवस्था सुव्यवस्थित चालावी आम्हालाही वाटतं की ते आमचे पालकमंत्री आहेत त्यांनी चांगलं आमच्यासाठी चांगलं एक सामान्य नागरिक म्हणून आम्हाला वाटतं की त्यांनी आमच्यासाठी चांगले निर्णय घ्यावेत कुठेही जातीवाद घडला नाही पाहिजे आणि त्यांच्याकडूनच आम्हाला ही अपेक्षा आहे आम्ही दुसऱ्या कारण ते आमच्या पालकमंत्री अपेक्षा दुसऱ्याकडून ठेवायची शीड जिल्ह्यातल्या सर्व आमदारांनीच येणाऱ्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी मांडून मसा ते सरपंच संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं आम्हाला आश्वासन नको यात आम्हाला कृती पाहिजे त्याच्यात सहा आरोपी सहा मधले तीन पकडले आहेत बाकीचे तीन फरार आहेत मर्डर केस मधले आरोपी फरार आहेत पोलीस काय करत पोलिसांनी आम्हाला वाटतं कुठेतरी पोलिस याच्यामध्ये पोलिसांवर पहिले कारवाई करा जे ऍक्टिव्ह आहेत त्यांना तिथे नियुक्ती द्या आणि निरीक्षक व सहाय्यक निरीक्षक त्यांच्यावर कारवाईचा बडगा माननीय एस पी साहेबांनी आयोजित केलेला आहे आणि आता पुढे काय बडगा म्हणजे काय तात्पुरतं निलंबन आहे काय निलंबन आहे का उलट अशा अशा व्यक्तींना पुन्हा ड्युटीमध्ये घेतलंच नाही पाहिजे ते निलंबन म्हणजे तोपर्यंत सक्तीच्या राजेवर जा टेम्पररी नाही पाहिजे त्याला सर्व्हिस मधून कायम तर काढून टाकलं पाहिजे कारण असे जे मोठमोठे अनर्थ आहेत ते तशा लोकांमुळे घडत आहेत आणि समाजातलं वातावरण विदूषित दूषित होत आहे त्याच्यामुळे कि चांगले पोलीस नियुक्त करा जे कोणताही जाती भेद करणार नाहीत आणि राजकीय नेत्यांनी इथून पुढे जातीवादावर बोलणं बंद करा हे सगळे तुमचेच लेकर आहेत तुम्ही सगळ्या लेकरांना द्या हे पण आहे ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या विरोधात सुद्धा तुम्ही बोललो पाहिजे ठीक आहे हत्याकांडाबद्दल आम्ही जे आवाहन केलं होतं काल अंबाजोगाई बंदसाठी तर त्याला पूर्णपणे आमच्या व्यापारी वर्गाने वैयक्तिक स्वतःहून प्रतिसाद दिलाय आणि ह्या प्रतिसादाबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि हा बंद ही आमची ही प्राथमिक पायरी आहे आरोपींनी किंवा प्रशासनाने असं समजू नये की ही बंद केला म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी इथं असं नाही याच्यानंतर जर प्रशासनाला किंवा शासनाला जर याच्यावर कारवाई करता आली नाही तर वैयक्तिक मराठा समाजाला पूर्णपणे आक्रमकपणे रस्त्यावर उतरायची वेळ येईल आणि ती वेळ तुम्ही आमच्या समाजावर आणू नका एवढीच आमची शासनाला विनंती आहे आप आपल्यातलाच एक संत आपल्यातलाच एक समाज बांधव संतोषांना देशमुख यांच्यावरती झालेला भ्याड हल्ल्याचा आणि त्यांच्या हत्याकांडाचा आज त्यांना आपण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहून त्यांना न्यायाची भूमिका आपल्या समाजाच्या माध्यमातून सरकारकडे मांडत आहोत या ठिकाणी एवढीच या प्रशासनाला विनंती आहे कुठल्याही भेदभाव न करता येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला रस्त्यावर उतरण्याची वेळ या सरकारने येऊ देऊ नये इथून पुढं जर अशा काही घटना आपल्या बीड जिल्हा असेल महाराष्ट्र असेल जर घडत असतील तर यापेक्षाही तीव्र आंदोलन या, या बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई हो तालुक्यामध्ये सकल मराठा समाजाच्या चे वतीनं चेडलं जाईल आणि खोट्या गुन्ह्याचा जो प्रकार या बीड जिल्ह्यामध्ये जो सुरू आहे ज्याला पाठबळ काही नेते मंडळी प्रशासन देत आहे त्याचा शिकार मी सुद्धा या ठिकाणी एक आहे त्याच्यामुळं समाजाच्या पाठीमाग मी प्रत्येक घटकात प्रत्येक शेवटच्या छोट्या घटकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीन आणि संतोष आण देशमुख यांना न्याय देण्याचा प्रयत्न प्रशासनानं करावा एवढंच बोलतो थांबतो समाजाचे कैलासवासी सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची अमानुषपणे हत्या केली त्या हत्येच्या निषर्धात आपण सर्वांनी आज आंबेजोगाई बंद पुकारला होता व तो बंद यशस्वीपणे पार पडला आहे तसंच मला समाज मराठा समाज हा सर्व अठरा पकड जातीला घेऊन चालणारा समाज आहे त्या समाजाला जर प्रत्येक वेळेस रोडवर उतरायची वेळ येत असल तर या शासनानं व या सरकारनं कुठ दखल घेणं ही गरजेचे आहे जर यापुढे अशाच घटना जर झाल्या तर मराठा समाज हा पूर्ण ताकदीनं व कोणत्याही असं कोणत्याही इतर समाजाला त्रास न होणे असं जर शासनाला वाटत असेल तर त्यांनी याची दखल घ्यावी व राहिलेल्या आरोपींना तात्काळ अटक करावं व या ठिकाणी युवक पिढी आहे युवक पिढींनी आज काही ठिकाणी थोडा रोष व्यक्त केला त्यांचं बरोबर आहे पण माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला की रोष आपण ज्याच्यावर व्यक्त करायचा आहे ते बाजूला राहिले आणि चुकीच्या लोकांवर रोष व्यक्त होत आहे आपला या रोषामधून आपल्याही कुठं नुकसान होऊ नये कारण आज अशी भूमिका झाली आहे की प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आपण जाताल त्या ठिकाणी मराठा मुस्लिम मराठा दलित मराठा ही तर बीड जिल्हा हा असा समाज आहे इथं असे होत नाही या ठिकाणी एकाच जातीचं वर्चस्व होत चाललेलं आहे व त्रास देत चाललेले आहेत हा त्रास कुठेतरी थांबावा यासाठी सर्वांनी एकत्र यावं व मिटिंगसाठी येतात दहा जण आणि मोर्चाला भरपूर जण योग्य आहे पण ज्या ठिकाणी ज्या माणसाला त्रास होत आहे त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी एकत्र यावं ही तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो व या ठिकाणी हा मोर्चा व हा बंद चांगल्या पद्धतीने झालेला आहे व इवन शांततेत आपल्या आपल्या गावाकडे व घराकडे जावे ही सर्वांना विनंती करतो